नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चातुर्मास विशेष, चातुर्मासात करायची व्रते, चातुर्मासात करायच्या उपासना, चातुर्मासात पाळायचे काही नियम आणि बरंच काही या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. पुराणांमध्ये सांगितल्याप्रमाणे चातुर्मास हा आषाढी एकादशीपासून सुरू होऊन कार्तिकी एकादशीला समाप्त होतो. या काळात भगवान विष्णू सृष्टीचे संचलन भगवान शंकरांवर सोपवून योगनिद्रेत जातात. बळीराजाला दिलेल्या वचनाची पूर्तता करत ते या काळात पाताळात निवास करतात. धर्मशास्त्रानुसार देवाच्या या निद्राकाळात असुर प्रबळ होऊन मानवाला त्रास देऊ लागतात. असुरांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने चातुर्मासात काहीतरी व्रत नित्यनेमाने जरूर करावे अशी श्रद्धा आहे. चातुर्मासात काय करू नये? भगवान विष्णूंच्या अनुपस्थितीमुळे चातुर्मासात शुभ कार्ये जसे विवाह, मुंज, गृहप्रवेश, साखरपुडा इत्यादी पूर्णपणे वर्ज्य मानली गेली आहे. तसेच नवीन व्यवसायाची सुरुवातसुद्धा चातुर्मासात करू नये असे सांगितले जाते. चातुर्मासात काय खाऊ नये? चातुर्मासात तळलेले पदार्थ, वांगी, कांदा, लसूण असे तामसिक पदार्थ तसेच मांस, मद्य सेवन करणे वर्ज्य मानले जाते. तसेच मसूर डाळ, आवळा, चिंच हे सुद्धा सेवन करू नये. थोडक्यात या काळात पावसाळ्यामध्ये पचनात जड असलेले तसेच वात कफ कफ वाढवणारे पदार्थ वर्ज्य केल्याने धार्मिक आणि आरोग्याचे दोन्ही हेतू साध्य होतात आणि धार्मिकतेची जोड मिळाल्यामुळे हे सर्व नियम सगळेजण अगदी श्रद्धेने पाळतात. चातुर्मासात भगवान विष्णूंना अर्पण केलेल्या वस्तूंचे सेवन करू नये असेही सांगितले जाते. चातुर्मासात करायची व्रते. चातुर्मासात काही नियम आहेत ज्यांचे पालन या काळात दररोज केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. प्रतिवर्षी चातुर्मासात मनुष्याने कोणते तरी व्रत अवश्य करावे. सर्वसामान्य लोक ज्याला जमेल तसे पर्णभोजन, अयाचित म्हणजे न मागता मिळेल तेवढे जेवणे, एकवाढी, एकभुक्त अशा प्रकारे नियमांचे पालन करतात. काही जण धरणे पारणे म्हणजेच एक दिवस उपवास आणि एक दिवस जेवण असेही व्रत करतात. तर काही जण संपूर्ण चातुर्मासात एक किंवा दोन धान्यां धान्यांवर राहतात. चातुर्मासात तांदूळ, मूग, तीळ, वाटाणे, गहू, समुद्री मीठ, गाईचे दूध, दही, तूप, फणस, आंबा, नारळ, केळी इत्यादी पदार्थ सेवन करावेत. तसेच सात्विक आहार घ्यावा. चातुर्मासात केलेल्या छोट्या छोट्या उपासनाही उत्तम फळ देतात. या काळात केलेले दान, पूजा, धार्मिक कार्य यांचे फळ इतर वेळी केलेल्या या कार्यांपेक्षा अनेक पट जास्त फळ देतात. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून स्नान करणे, सूर्याला अर्घ्य देणे, कमी बोलणे, एकभुक्त राहणे या गोष्टी जमेल तेवढ्या पाळाव्यात. चातुर्मासात श्रीहरी विष्णूंची रोज सकाळी स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजा करावी. जमल्यास सकाळी शांतपणे विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. स्कंद आणि पद्मपुराणा पुराणांमध्ये सांगितल्याप्रमाणे काही नियमांचे पालन करावे असे सांगितले जाते. रोज कोणत्याही मंदिरात जाऊन देवाचे नित्यनेमाने दर्शन घेणे, मंदिराला अकरा एकवीस प्रदक्षिणा घालणे, दररोज नामस्मरण करणे, दररोज भगवद्गीतेचा एक श्लोक किंवा एक अध्याय पठण करणे, श्रीमद भागवत पठण करणे, विष्णू सहस्त्रनामावली, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे, गीतापाठ, सुंदरकांड पाठ करणे यांपैकी प्रत्येकाला जमेल त्याप्रमाणे एक नेम घेऊन तो नित्यनेमाने पूर्ण करावा. चातुर्मासात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. तेव्हा शिवमहापुराण पठण करणे, शिवसहस्त्रनामावली पठण करणे, विविध शिवस्तोत्रे, मंत्रजप, मृत्युंजय जप करणे यातील जमेल ती सेवा नित्यक्रमाने करावी. शंकरांच्या पिंडीवर दुधाचा किंवा पाण्याचा अभिषेक करत ओम नमः शिवाय मंत्राचा जप करतात. तसेच श्रावणी सोमवारचे व्रत करतात. बऱ्याच स्त्रिया चातुर्मासात गोपद्माचे देखील व्रत करतात. यात देवाजवळ किंवा दरवाजात तेहतीस गोपद्मांची रांगोळी दररोज काढतात. तसेच हळदी कुंकवाचे स्वस्तिक रोज देवघरासमोर किंवा तुळशीजवळ काढण्याचे सुद्धा व्रत अनेक स्त्रिया श्रद्धेने करतात. यामुळे माता लक्ष्मी आणि आपली कुलदेवता यांची आपल्या कुटुंबाला सदैव कृपाशीर्वाद लाभतात. तसेच चातुर्मासात शुक्रवारी आणि मंगळवारी कुलदेवीची कुं कुंकुमार्चन ही आवडती सेवा करावी. श्रीसुक्त, कनकधारा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक अशी लक्ष्मीची आवडती स्तोत्रे पठण करावीत. काही जण दररोज श्री विष्णूंना पुरुष सुक्ताचे पठण करत अभिषेक घालून नित्यनेमाने सेवा करतात. तसेच चातुर्मासात अनेक जण ध्यान, योगा या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी उपकारक असणाऱ्या गोष्टींचा देखील नेम करतात. चातुर्मासात येणाऱ्या श्रावणात घरोघरी सत्यनारायणाची पूजा केली जाते. त्यामुळे श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मींची सर्वांवर कृपा राहते. या महिन्यात अनेक व्रतवैकल्यांची तसेच त्यानिमित्ताने केल्या जाणाऱ्या उपवासांची रेलचेल असते. या सर्व गोष्टींनी धार्मिक श्रद्धा आणि आरोग्य या दोन्ही बाजू जपल्या जातात. चातुर्मासात केलेल्या दानाचे देखील खूप महत्त्व आहे. पशु पक्षी तसेच गर गरीब गरजू लोकांना खायला द्यावे, कपड्यांचे दान करावे. तसेच ब्राह्मणांना दान केल्याने सुद्धा अडचणीतून सुटका होते असे सांगितले जाते. मंदिरात दिवा लावणे, दीपदान, ध्यान, सत्कर्म, सत्कथा ऐकणे, सत्पुरुषांची सेवा, संत दर्शन घेणे या गोष्टीसुद्धा या काळात खूप पुण्यकारक मानल्या जातात. चातुर्मासात दररोज सकाळ संध्याकाळ जमेल त्याप्रमाणे पिंपळाची पूजा करून दिवा लावावा.
या काळात पवित्र नद्यांमध्ये केलेल्या स्नानाने मोक्षप्राप्ती होते अशी सुद्धा मान्यता आहे. चातुर्मासात केलेली शिव उपासना तसेच शंकरांच्या आवडत्या मंत्रस्तोत्रांचे पठण विशेष फळ मिळ यांमुळे विशेष फळ मिळ फळ मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. चातुर्मासात भाद्रपद महिन्यात घरोघरी भक्तिभावाने गणपती बाप्पांचे पूजन होते. याही महिन्यात हरतालिका, ऋषीपंचमी अशी अनेक व्रते करतात. त्यानंतर पितृपक्षात पितरांची सेवा करून त्यांचेही आशीर्वाद प्राप्त होतात. नंतर अश्विन महिन्यात नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने उपवास केले जातात. तसेच देवीची विविध प्रकारे आराधना उपासना केली जाते. अनेक प्रकारचे स्तोत्रे, होम, हवन अशी सेवा सर्वजण श्रद्धेने करतात. त्यानंतर येणाऱ्या दसरा, दिवाळी या सणांमध्ये सुद्धा गोमाता, धन्वंतरी देवता, श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी या सर्व देवदेवतांची पूजा केली जाते. कार्तिक महिन्यात येणाऱ्या एकादशीला देव उठणी एकादशी म्हणतात. या दिवशी देव निद्रेतून जागृत होतात अशी मान्यता आहे आणि या दिवशी चातुर्मासाची समाप्ती होते. चातुर्मासात काही झाडे, रोपे लावल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते अशी मान्यता आहे. तुळशी ही माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अशी मान्यता आहे की भगवान विष्णू जेव्हा पाताळात निवास करतात तेव्हा चातुर्मासात माता लक्ष्मी सृष्टीत भ्रमण करते आणि कोणाच्याही घरात धनधान्याचा अभाव होऊ देत नाही. म्हणून चातुर्मासात माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी अंगणात तुळशीचे रोप प्रत्येकाने अवश्य लावावे आणि तुळशीची पूजा रोज करावी. अशोक अशोक वृक्षात सूर्यदेवांचा तसेच भगवान विष्णूंचा वास असतो. चातुर्मासात भगवान विष्णूंची कृपा राहण्यासाठी आणि त्यांच्या पाताळातील निवास काळात त्यांचा अभाव जाणवू नये म्हणून अशोकाचे झाड अंगणात जरूर लावावे. शमी शमीच्या झाडामध्ये शनिदेवांचा वास असतो असे म्हणतात. तसेच भगवान शंकरांना सुद्धा शमीचे झाड प्रिय आहे असे सांगितले जाते. त्यामुळे चातुर्मासात शमीचे झाड लावल्याने शनिदेवांची कृपा मिळते आणि शिवशंकरांचे आशीर्वाद प्राप्त होऊन शनी दोष दूर होतात अशी धार्मिक माहिती आहे. अशा प्रकारे संपूर्ण चातुर्मासात विविध प्रकारची व्रते, नियम आचरणात आणून आपण सर्वजण धार्मिकता आणि विज्ञानाची सांगड घालून आरोग्य आणि श्रद्धेची जपणूक करूया. माहिती आवडल्यास Swaranjali या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.